नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
रायबेली येथे काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात भाजपची फिल्डिंग, राहुल गांधींविरोधात मोठी फौज रिंगणात. पाकिस्तानचा झेंडा भाजपच्या मनात फडक फडकतोय, देवेंद्र फडणवीस यांच्या आरोपाला उद्धव ठाकरेंचा करारा जबाब. डोंबिवलीत भर पावसात उद्धव ठाकरेंची सभा, शिवसैनिकांनीही भिजत उभं राहून ऐकले भाषण. सत्ता मिळवण्यासाठी उद्धव सेनेने प्रतिष्ठा घालवली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका. बजेट धर्मावर आधारित कधीच नसते, जातीचा विचार करून देश चालत नाही, शरद पवारांचा मोदींवर सडकून टीका. चारशे पारचा नारा थांबला, दोनशे पार होईल की नाही याची चिंता, मनमाडच्या सभेत जयंत पाटील यांची भाजपवर जाहीर टीका. वादळी पावसात मंगळवेढ्यातील झाडे व गटारीचे पाणी रस्त्यावर, नागरिकांचे झाले हाल. कानून के हात बहुत लंबे होते है. घाटकोपर बॅनर दुर्घटनेतील मुख्य आरोपी भिडेला राजस्थानमधून अटक. घासून नाही तर ठासून हाणली. पुण्यापाठोपाठ मावळमध्ये देखील लागले महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विजयाचे बॅनर. सोलापूरमध्ये भाजपचे उमेदवार राम सातपुते विरुद्ध आचारसंहिता भंगचा अहवाल पुन्हा नव्याने पाठविणार, गुन्हा दाखल होण्याची शक्यता.